पुण्यात पार्थ पवार यांच्या कंपनीने घेतलेल्या जमिनीच्या प्रकरणात आरोपी असलेली शीतल तेजवानीला पोलिसांनी कोर्टात हजर केलं होतं. तिच्या जामिनाला सरकारी वकिलांनी आणि त्या जमिनीचे मूळ वतनदार असलेल्या महार वतनदारांच्या वकिलांनी जोरदार विरोध केला. महार वतनदारांच्या वकिलांनी असा दावा केला की तेजवानीने त्यांची ही फसवणूक केली आहे. कोर्टात सुनावणी सुरू असताना तेजवानीने तिला चक्कर येत असल्याचा दावा केला. त्यानंतर न्यायाधीशांनी तिला बसण्याची परवानगी दिली. तेजवानीच्या वकिलांनी म्हटलं की तिला मराठी येत नाही, पण नोटीस मराठीत दिली गेली होती. मात्र सरकारी वकिलांकडून सांगण्यात आलं की तेजवानीने वतनदारांचे कुल मुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी घेतलं होतं आणि ते मराठीत होतं, त्यामुळे मराठी येत नाही हा दावा चुकीचा आहे. तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात सांगितलं की तेजवानीने 2006 ते 2008 दरम्यान कोणताही हक्क नसताना मुंढव्यातील 40 एकर जमिनीचा दावा केला आणि ती जमीन महार वतनदारांची असल्याचं दाखवण्यासाठी खोटी कागदपत्र लावली. प्रत्यक्षात ती जमीन शासन मालकी होती. या जमिनीची किंमत 1200 ते 1500 कोटी एवढी असल्याचं तपासात समोर आलंय. पण तेजवानीने जिल्हाधिकाऱ्यांकडे फक्त 11,000 रुपयांचा चेक जमा केला, तोही वठलेला नव्हता. तपासात असेही नमूद झाले की तेजवानीने ही जमीन 300 कोटी रुपयांना विकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या पैशांचा व्यवहार कुठे गेला याची चौकशी करणे गरजेचे. पोलिसांनी ही मोठी गुन्हेगारी रॅकेट असल्याची शक्यता व्यक्त केली आणि 14 दिवसांची तेजवानीची पोलीस कोठडी मागितली. तेजवानीच्या वकिलांनी मात्र मूळ जमीन वतनदारांचीच असल्याचा दावा करत तहसीलदारांना जबाबदार ठरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अखेर पार्थ पवार यांच्या या जमीन घोटाळा प्रकरणाला काहीतरी वळण मिळालंय. पुढे काय घडेल हे बघणं महत्त्वाचं ठरेल.